जिल्हा शल्य चिकित्सक स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील, जिल्हा रुग्णालय सातारा. आता महाराष्ट्र शासनाने 3 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत आपण अवयवदान पंधरवडा साजरा करत आहोत. त्यानिमित्त आज आमच्या इथं पथनाट्य आणि इतर सर्व मान्यवरांचे भाषण सर्व झालेले आहेत. याद्वारे मी सर्व लोकांना सांगू इच्छितो की अवयवदान हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्याकडं खूप रुग्ण हे प्रतीक्षा यादीमध्ये आहेत. आपण मागच्या वर्षी साधारणतः 18,900 एवढे ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन पूर्ण देशामध्ये झालेले आहे. पण जेवढी प्रतीक्षा यादी आहे त्यातले हे निम्मे पण नाही आहेत. तर मी यानिमित्त सर्वांना सांगू इच्छितो की ज्या काही आपल्या गैरसमजुती असतील किंवा रूढी असतील, परंपरा असतील, तर त्याच्या बाहेर येऊन सर्वांनी अवयवदान करावेत, कोणताही गैरसमज बाळगू नये. यासाठी शासनाने 1994 साली कायदा पण केलेला आहे, त्याच्यामध्ये नवीन नवीन बदलही केलेले आहेत. त्यामुळे कोणी असं समजू नये की आपला अवयव कोण ऑपरेशनमध्ये काढून घेईल किंवा तो दुसऱ्याला देतील, तर असं कोणीही करू शकत नाही. कारण एकाचा अवयव दुसऱ्यामध्ये देताना त्याच्या आधी भरपूर टेस्ट करावे लागतात. तो त्या ज्याला आपण देणार आहे त्यामध्ये व्यवस्थित राहील का नाही याचं सर्व ब्लड टेस्टिंग वगैरे करूनच द्यावं लागतं. म्हणजे असं अचानक कोणाचाही एक अवयव काढून दुसऱ्याला असा कधीही लावता येत नाही. बाकीच्या ज्या गैरसमजुती आहेत त्याही सर्व आपण माहिती करून घ्याव्यात. आता शासनाने वेबसाईट केलेली आहे, त्यामध्ये जाऊन पण तुम्ही सर्व माहिती घेऊ शकता आणि स्वतःचं अवयवदान करणार आहे असं आधार बेसवर पण तिथं तुम्ही फॉर्म भरू शकता. जर एखादा व्यक्ती ब्रेन डेड असेल तर तो साधारणतः 8 लोकांचं जीवनदान देऊ शकतो. म्हणजे अवयवदान हे जिवंत असतानाही करता येतं आणि मरणोत्तरही करता येतं. मरणोत्तर म्हणलं तर आपण डोळे असतील आणि इतर सर्व अवयव, कोणताही अवयव आपण मरणोत्तर देऊ शकतो. मरणोत्तर म्हणण्यापेक्षा ज्यावेळी एखादा पेशंटचा दुर्दैवानं ॲक्सिडेंट होतो आणि तो ब्रेन डेड होतो, त्यावेळी आपण त्याचं लिव्हर असेल, किडनी असेल, पॅनक्रियाज असेल, इंटेस्टाईन्स असेल, त्वचा असेल, हे सर्व अवयव आपण दुसऱ्या कोणत्याही ज्याला गरज आहे त्याला देऊ शकतो. तसेच जिवंतपणी आपण यकृत म्हणजे लिव्हर, त्यानंतर किडनी, पॅनक्रियाज असे जे अवयव आहेत हे आपण जिवंत असतानाही दान करू शकतो. तर ही चळवळ सर्व समाजानंच पुढं नेली पाहिजे असं यानिमित्त मी आवाहन करतो.